नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होऊन प्रचंड मोठा मॅन्डेट मिळालेला असूनही शपथविधीसाठी आज पंधरा डिसेंबर तब्बल जवळपास बावीस दिवस लागला. राज्यातील जनता म्हणत होती आज शपथविधी होईल, उद्या होईल, पण इतके प्रचंड मोठे तुम्हाला मॅन्डेट दिलेला असताना सुद्धा इतका प्रलंब, इतका लेट करणं हे राज्यातल्या काही जनतेला फारसं आवडलं नाही. पण अखेर असू दे, शेवटी एकदाचा शपथविधी झाला, सगळेच खुश आहेत. या शपथविधीमध्ये एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, त्यातले तेहतीस कॅबिनेट आहेत, सहा राज्यमंत्री आहेत, चार त्याच्यामध्ये महिला आहेत. मित्रो, उद्याच हिवाळी अधिवेशन सुरुवात होत आहे, उद्याच हिवाळी अधिवेशन सुरुवात होत आहे आणि दोनशे सदतीस जणांनी पाठिंबा दिलेल्या या भाजपमध्ये त्यांनी आज जे मंत्रिमंडळ नऊ मंत्र्यांना नवीन चेहऱ्यांना त्यांनी संधी दिले, शिवसेनेनं साधारण सहा मंत्र्यांना संधी दिली. शिवसेनेच्या शिंदे साहेबांनी सांगितले की तीस महिन्याकरता हे आता अकरा मंत्री असतील, त्यानंतर ते बदलले जातील, सर्वांना संधी द्यायचा प्रयत्न करू, अशा पद्धतीचं हे झालं. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, एवढा प्रचंड मोठा मॅन्डेट मिळून देखील भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना मंत्रिमंडळ लवकर बनवता आलं नाही. उद्याच्या हिवाळी अधिवेशनाला सामोरे जात असताना कोणत्या मंत्र्याकडे कोणती खाती आहेत हे सुद्धा त्यांना सांगता आलं नाही. आज शपथविधी झाल्यानंतर त्यांनी ता <clears throat> ताबडतोब पहिली कॅबिनेट घेतलेली आहे आणि त्या कॅबिनेट घेतल्यानंतर ते पत्रकार परिषद जी घेतली त्यामध्ये प पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> Fadnavis साहेबांनी असं सांगितलं की खातेवाटप दोनच दिवसात करतो. खरं तर अधिवेशनामध्ये हे जे हिवाळी अधिवेशन सुदैवानं त्यांच्यासुद्धा, अर्थात त्यांचाच तो भाग असल्यामुळं नागपूर ते काय करतील ते सही असं आपण म्हणू. फारच कमी दिवसाचं हे अधिवेशन आहे, आम्हाला वाटलं होतं एक महिनाभराचं तरी अधिवेशन होईल, पण तसं काही घडलं नाही. या अधिवेशनामध्ये एकच प्रश्न निर्माण होईल, तो म्हणजे असा, जर प्रश्नोत्तराचा तास आला आणि मंत्रीनिहाय काही प्रश्न विचारले गेले तर आता कोणता मंत्री काय उत्तर देणार हा एक फार मोठा प्रश्न असणार. एवढीच एक सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो, या खातेवाटपामध्ये अनेक दिग्गज लोकांना बाहेर बसावं लागले.
<clears throat> अमित शहा साहेब, मोदी साहेबांनी असं जाहीर केलेलं होतं, आणखी फडणवीस साहेबांनी सुद्धा जाहीर केलं होतं, जे डागाळलेले मंत्री आहेत, ज्यांचा performance is not up to mark, अशा पद्धतीचं ज्यांच्या ज्यांचा परफॉर्मन्स आहे, योग्य परफॉर्मन्स नाही, अशा लोकांना आम्ही वगळणार असं त्यांनी आधीच सांगितलेलं होतं. त्या त्यामुळं अनेकांना वगळलेलं आहे आणि नऊ लोकांना भाजपनं नव्यानं संधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुनगंटीवार साहेबांना वगळलं, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांना वगळलं, विजयकुमार गावित साहेबांना वगळलं. अनेक इच्छुक आहेत, अजूनही असंख्य इच्छुक आहेत, त्या सगळ्यांना वगळलं. शिंदे साहेब शिवसेनेचे, <clears throat> Shinde सेनेनं बघा, मुख्य म्हणजे ज्यांच्यावरती आरोप होते तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, संजय राठोड, यापैकी संजय राठोड हे नशीबवान निघाले. त्यांच्यावरती असंख्य आरोप, अगदी चित्रा वाघताईंनी तरी त्यांच्यावर भडीमार केला होता आरोपांचा, तरी ते नशीबवान ठरले. त्यांनी आज शपथ घेतलेली आहे कॅबिनेट मिनिस्टरची, त्यामुळं ते झाले. पण तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, दीपक केसरकर असतील, नरेंद्र भोंडेकर जे आप म्हणजे भंडाऱ्यातून येत आहेत आमदार, हे सगळेजण नाराज झाले, <clears throat> Shinde साहेबांच्यावरती नाराज झाले. नरेंद्र भोंडेकरांनी तर भंडाऱ्यामध्ये त्यांच्या सगळ्या पदांचा सुद्धा राजीनामा दिला. राष्ट्रवादीची चर्चा आपण जर करायला गेलो तर सगळ्यात मोठं नाव असं होतं ते म्हणजे छगन भुजबळ साहेब. छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात घेतलं नाही याच्यावरती अनेकांचा विश्वास बसत नाही. कसं काय घेतलं नाही? कारण त्यांची भारतीय जनता पार्टीशी सुद्धा जवळीकता होती, एन सी पीची तर होतीच होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्या फडणवीस साहेबांच्या इशाऱ्यावर त्यांनी मराठा आरक्षणाच्या आरक्षणाला प्रचंड मोठा विरोध केला होता आणि त्यांना थोपून धरलं होतं मराठ्यांच्या, आणि जो शासन निर्णय घेईल त्या शासन निर्णयाच्या ते पाठिंबा राहिले होते. आता एक गोष्ट म्हणायला वाटते, असं वाटतंय की खरोखरीच म त्यांनी हे स्वतःहूनच घेतलं होतं अंगावर का देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना मराठा आरक्षणासाठी विरोध करायला लावला होता? तर करायला लावला होता, पण ते <clears throat> अशी गोष्ट त्यांच्या बाबतीत बोलली जाते की त्यांचं अनेक कामं भारतीय जनता पार्टीने केली, त्यांच्यावरती आरोप जे होते, जे कोर्टात होते, त्यातून त्यांना बरं केलेलं आहे, त्यांची इस्टेट त्यांना परत केलेली आहे, त्यामुळं त्यांच्यावरती जे काही हे होते ते झालं नाही, म्हणजे त्यांना मंत्री केलं नाही. मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, विजयकुमार गावित हे भारतीय जनता पार्टीचे जे आहेत यांच्या यांचा परफॉर्मन्स हा चांगला नाही, म्हणूनच त्यांना वगळलेलं आहे. मुनगंटीवार साहेबांच्या सारखा दिग्गज माणूस हा आज बाहेर आहे. राष्ट्रवादीचे <clears throat> Dilip Walse Patil जो वयोवृद्ध आहेत यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलेलं नाही. मला वाटतंय त्यांचा परफॉर्मन्सही असेल पण सगळ्यात म्हणजे अप टू मार्क नसेल, पण त्यांचं वय हा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये इन्क्लूड करण्यापाठीमागचा महत्त्वाचा मुद्दा असेल. काही का असेना पण एकंदरीत हे मंत्रिमंडळ झालेलं आहे याच्यावरती आहे. याच्यावरती सगळं मा-, सगळा महाराष्ट्र खुश आहे. किती दिवसानं झाला हा सुद्धा भाग आता कोण काढायला तयार नाही. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, या मंत्रिमंडळामध्ये दोघे जण फारच नाराज असतील, ते म्हणजे रामदास आठवले साहेब. त्यांनी मुख्य म्हणजे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की माझ्या दलित बांधवापैकी काही जणांना तुम्ही मंत्रिमंडळात तरी स्थान द्या, तुमच्याकडनं काही जण आले तर असं करू नका, आम्ही <clears throat> म्हणजे R P I Athawale गटाचे म्हणून तुम्ही काही घ्या, <clears throat> दलित बांधव म्हणून तुम्ही काही घ्या, चळवळीतली काही माणसं तुम्ही मंत्रिमंडळात घ्या, अशा पद्धतीची विनंती त्यांनी केलेली होती, पण त्यांना स्थान मिळालं नाही. तशीच <clears throat> परिस्थिती आणि सगळ्या महाराष्ट्राला असं वाटत होतं की मनसेच्या म्हणजे राज ठाकरे साहेबांचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे संबंध अतिशय चांगले आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की आम्हाला लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळा मनसे राज ठाकरे साहेबांनी एकतर्फी विना विनाऊट अटीशिवाय पाठिंबा दिला होता, त्यांचा आमच्यावरती उपकार आहे, त्यांना आपल्याला काही मदत करायची आहे. सगळ्या महाराष्ट्राला असं वाटत होतं की मनसेला त्यांच्या चिरंजीवना राज ठाकरे साहेबांच्या किंवा बाळा नांदगावकर वगैरेंना कुणाला तरी एखादं मंत्रिपद मिळेल अशी सगळ्यांना सगळ्यांची अटकळ होती, पण ते सुद्धा नाही झालं, ते सुद्धा फडणवीस साहेबांनी नाही केलं. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी वाटते ती म्हणजे अपक्ष अनेक जण निवडून आलेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला स्वतःहून जाऊन पाठिंबा दिलेला आहे. या अपक्षापैकी काही जणांना तरी मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल असं वाटत होतं. त्यातलं प्राधान्यानं नाव जे घेतलं जात होतं ते होतं रवी राणा, आमदार रवी राणा. <clears throat> पण रवी राणांना सुद्धा म्हणजे मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही आणि तेही नाराज आहेत. पण ते इतके नाराज होणार नाही कारण त्यांचा आणि फडणवीस साहेबांचा घरोब्याचे संबंध आहे. मित्रांनो, वीस बावीस दिवसानंतर झालेल्या या शपथविधी शपथविधी इतक्या दिवस आणि इतक्या दिवस राज्यातील समस्यांचं काय, राम भरोसे. काय उत्तर देणार? <clears throat> आता फक्त या मंत्रिमंडळाला काम करण्याच्या शुभेच्छा देऊया, पण शुभेच्छा देत असताना एक गोष्ट बाकी आपण त्यांना सांगू शकतो की तुम्ही जनतेला निवडून यायच्या वेळेला अनेक आश्वासनं दिलेत, त्यातली प्रमुख दोन आश्वासनं आहेत. <clears throat> अख्ख्या म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक भगिनीला महिन्याला एकवीसशे रुपये करतो, पंधराशेवरून एकवीसशे रुपये करतो, अशा पद्धतीचं एक आश्वासन. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी, माझे बाकीचे अनेक आश्वासनं असतील पण शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतची कर्जमाफी करतो अशा पद्धतीची जाहिरातसुद्धा शेवटी आपण टाकलेली होती. याकडं ते काय करतात एवढं बघणं हे आता आमच्या समोर आहे. आणि अर्थातच त्यांचा कारभार जो आहे हा कारभार त्यांनी चांगला करावा यासाठी आणि तो धर्मनिरपेक्ष करावा, घटनेप्रमाणे करावा अशी एक विनंती करून थांबतो. माझी पोस्ट आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवर्जून कमेंट करा. नमस्कार.